हा इयत्ता दुसरीचा उपक्रम आहे. त्यांची जी कविता आहे ना भेळ, त्यांनी खरोखरीच भेळ केली आहे. हा शनिवारचा खाऊ असतो ना, बघा किती चविष्ट भेळचा बनली आहे ना, एकदम तोंडाला पाणी सुटलंय बघा. वाव, कोथिंबीर, कुरमुरे, मस्त भरपूर फरसाण, अशी चवदार भेळ तयार झाली. आणि ह्या भेळेची वाट बघणाऱ्या मुली, त्यांना असं झालंय की कधी आपल्यापर्यंत भेळ येते. ताटली हलवतायत बघा, डिश हलवतायत, किती घाई झाली आहे, तोंडाला पाणी सुटले, पण आपला नंबर येईपर्यंत तर थांबायलाच हवं ना. आलाच बघा तुमचा नंबर.
थोडं तिखट, थोडं मीठ, मिसळून टाका छान. गोल कसा, गोला कसा, वाटून घ्या कसा कसा, बघता बघता चटापटा, कागद नक्की डब्यात टाका.
कागद नक्की डब्यात टाका. हा, हे बघा इथे डस्टबिन आहे, त्याच्यामध्येच टाकायचंय कागद आणि डिश आपली.
बनवली का भेळ? कशी झाली आहे? मस्त झाली आहे. आम्ही येऊ का खायला?